हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बघा, आज गणपती विसर्जन आहे बघा मित्रांनो. हां, गणपती बाप्पा मोरया सानू म्हणती बघा सारखी, कारण आपला गणपती बाप्पा पण नेलाय मोठ्या गणपती बाप्पापाशी आणि तिथनं सगळे गणपती म्हणजे सगळ्या गल्लीतले गणपती गोळा केले आणि मोठ्या गणपतीपाशी नेऊन ठेवलेत आणि मोठ्या गणपतीपासून आता विसर्जन करायचं आहे. आणि सगळ्या बायकांनी रॅली पण काढली. तर बघूया चला रॅलीमध्ये काय काय आहे की नाही. शाना माही पण तयार आहे बघा इकडं. चल माही, पप्पाचा लॅपटॉप आहे ते ओढू नको, पडल. चला गणपती बाप्पा मोरया. अरे खाल्लं जायचं बाळा. गणपती पाशी आलो बघा घोषणा करून आणि आता गणपती तिथं आपला मांडायचा आहे.
गणेशोत्सव मंडळ दरच वर्षी अत्यंत सुंदर असे सामाजिक उपक्रम राबवतो. त्याच्यातला अतिशय कौतुकास्पद आणि सुंदर असा उपक्रम आपण या ठिकाणी पाहतोय की महिलांवरील अत्याचार जनजागृती रॅली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. हाती तलवार दिली होती आणि त्याचंच तुम्ही या ठिकाणी द्योतक पाहत आहात की सर्व महिला भगिनी शिवछत्रपतींच्या पुतळ्याजवळ आहेत. या सध्याच्या राज्यामध्ये की सर्व महिला असुरक्षित आहेत, त्यांची सुरक्षितता व्हावी यासाठी या ठिकाणी शिवछत्रपती गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून ही जनजागृती रॅली या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. सर्व महिला घोषणा देत आहेत. बॅनरच्या माध्यमातून सर्व महिला.
मस्तपैकी फुगडी वगैरे चालू आहे इथं.